तर गिरीश महाजन यांनी संजय राऊत यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. संजय राऊत हे आउट ऑफ कंट्रोल आहेत असं गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. गिरीश महाजन यांनी हा जोरदार हल्लोबा हल्लाबोल केलेला आहे. शिवसेना ही ठाकरे गट जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे असं सुद्धा महाजनांनी म्हटलंय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. नाशिकला आता ते संघटनात्मक सगळ्या गोष्टींवर चर्चा करून गेले, त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या आठ दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून. त्या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे, आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे काम यांचं. आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता कधी म्हणजे मी सांगू शकत नाही, मला शब्द नाही त्यांच्याबद्दल, पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की संजय राऊत पुरेसे आहेत.
तर गिरीश महाजन हा यांनी हा ठाकरे गटावर हल्लाबोल केलेला आहे. ठाकरे गट जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे. ठाकरे गटाचे केवळ वीसच आमदार आलेले आहेत आणि त्यांचा आता मार्ग हा जमीनदोस्त होण्याच्या मार्गावरती आहे, ठाकरे गट संपण्याच्या मार्गावरती आहे असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. तर संजय राऊत यांच्यावरही जोरदार हल्लाबोल केलाय. संजय राऊत हे आउट ऑफ कंट्रोल आहेत, काहीही बोलतात असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. आपल्यासोबत सुषमाताई अंधारे जोडलेले आहेत. सुषमाताई, गिरीश महाजन यांनी ठाकरे गटांवर आरोप केलेला आहे, ठाकरे गट जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आहे, संपण्याच्या मार्गावर आहे, काय उत्तर द्याल?
<laughs> गिरीश महाजनांना कदाचित माहीत नाही किंवा त्याला काय म्हणता येईल, बालिश बुद्धी आहे त्यांची. संजय राऊतांना स्वतःची जमीन आहे, प्रत्येक शिवसैनिकाला स्वतःची जमीन आहे.
हम्म
गिरीश महाजनांना स्वतःची जमीन नाही. गिरीश महाजन हे फडणवीसांच्या खांद्यावर बसलेले आहेत. ज्या क्षणी फडणवीस खांदा झटकतील त्या क्षणी गिरीश महाजन भुईसपाट होतील. आणि फडणवीसांनी असा खांदा झटकून आतापर्यंत आशिष शेलार असतील किंवा अजून काही लोक असतील अशा भुईसपाट केलेला आहे. त्यामुळे फार फार तर त्यांनी फडणवीसांचा खांदा कसा आपल्या सोबत राहील याची काळजी घ्यावी.
भाजपाला हिंदुत्वाची भीती वाटते म्हणून हा असा हल्लाबोल होतोय?
<laughs> नाही नाही, मुळात भाजपलाही हिंदुत्व कळत नाही आणि गिरीश महाजनला तर त्याहूनही काहीच कळत नाही. गिरीश महाजन हा फक्त आणि फक्त फडणवीसांचा बोलका बाहुला आहे. गिरीश महाजनांमध्ये हिंमत असेल, ऐपत असेल, गिरीश महाजनांनी खुल्या मैदानात कधीही आमच्यासोबत चर्चेला यावं.
जी
म्हणजे मग आम्ही गिरीश महाजनांची काय नेमकी लायकी आहे ती लायकी सांगू.
जी धन्यवाद सुषमाताई दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.